मराठी ते धडक ते धडक नमस्कार मी सुषमा जोशी आणि आपण पाहत आहे जिओ मराठी न्यूज आटपाडी आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी जिओ मराठी आटपाडी या चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजने अंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध विठ्ठल येथील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल मध्ये होનાર सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत यामध्ये ऑर्थोपेडिक पॉलीट्रोमा पेन मॉड्युलर इंजेक्शन जनरल सर्जरी डायलिसिस मेडिसिन वरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील सावरकर नगर विटा आठपाडीतील वाळू तस्करी विरोधात राष्ट्रवादीचे युवा नेते अनिल पाटील चांगलेच आक्रमक झालेत आक्रमण झालेल्या अनिल शेठ पाटील यांनी तहसीलदार बंडकर मॅडम यांच्यावर गंभीर आरोप केलेत अधिकाऱ्यांच्या पाठबळामुळे आटपाडीत वाळू तस्करांचा धुमाकूळ सुरू असल्याचा आरोप अनिल पाटील यांनी केलाय मुख्यमंत्र्यांसह हो, उपमुख्यमंत्र्यांना या बाबतची तक्रार केल्याचे देखील अनिल पाटील यांनी स्पष्ट केलंय आटपाडीतील हा वाळू माफियांचा धुमाकूळ न थांबल्यास मोठे आंदोलन करू असा इशारा राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष अनिल पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलाय नमस्कार माननीय आपल्या आटपाडी तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती शीतल बंडगर मॅडम जेव्हापासून आटपाडी तालुक्यामध्ये हजर झाले तेव्हापासून आटपाडी तालुक्यामध्ये वाळू माफियांचा उत्माद प्रचंड वाढलेला आहे आणि आटपाडी तालुक्यामध्ये जवळजवळ इकडून सोलापूरमधून असेल इकडं साताऱ्या साईड असेल सांगलीकडून जवळजवळ चाळीस ते पन्नास डंपर रोज वाळू भरण्यासाठी येतात अतिशय प्रचंड वाळू साठपडी तालुक्यातून होतोय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी कालच ह्या गोष्टीचे मेल केला आणि मुख्यमंत्र्यांचा आपल्याला मेलचा रिप्लाय सुद्धा आला आहे संबंधित व्यक्तीच्या संबंध संदर्भामध्ये आपण योग्य ती कारवाई करू असं आपल्याला मेल सुद्धा आलेला आहे माझी प्रशासनाकडे अतिशय नम्रपूर्वक विनंती आहे की दरम्यानच्या काळात ह्या महिन्याभरामध्ये इतकी प्रचंड वाळू उपसा तालुक्यामध्ये झालेला यामध्ये जे जे प्रशासनामधले अधिकारी आहेत यांची सखोल चौकशी झाली पाहिजे माननीय बंडगर मॅडम यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे कारण एखादा नवीन अधिकारी येतो त्यावेळेस या तालुक्यामध्ये प्रशासनावर एक दबदबा होतो एक वचक असते मॅडम आल्यापासून तसे कुठलीही प्रकारची गोष्ट होताना दिसलेली नाही याचा अर्थ असा होतो की मॅडमचं कुठंतर अभय आहे या वाळू माफियांना मॅडमचं कुठं तर समर्थन आहे असं दिसतंय कारण मॅडम आल्यापासून प्रचंड उत्खनन वाढलेलं आहे आणि वाळू माफियांना एकदम ताकद आल्यासारखं झालेलं आहे वाळू माफियाचे अनेक मी रील्स सोशल मीडियावर ठेवताना बघितले स्टेटसला ठेवतात इन्स्टाला ठेवतात एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून लोकांच्याकडे हे मला समजत नाही याची कुठेतरी चौकशी झाली पाहिजे वाळू माफियाना एवढं बळ कुठून आलं याची सुद्धा प्रशासनाने म्हणून मी मान्य मंत्री महोदयांना मेल केलेला आहे तरी सुद्धा मॅडमने मी परवा भेटून या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे गेल्या येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर वाळू माफियाचं उत्खनन थांबलं नाही तर आम्ही तहसीलदार यांच्या ऑफिस समोर आणि बंडगर मॅडम यांच्या विरोधात धरणे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या वतीने आपण करणार आहोत